CHANDUR RAILWAY येथील तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम हे अंदाजपत्रकाप्रमाणे होत नसल्यामुळे समाजभूषण उत्तम गवई यांनी 15 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने 14 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन करण्यात आले होते. पुतळ्याचे काम हे अंदाजपत्रकानुसार होत नसल्यामुळे उपोषणकर्त्यांनी अन्न, पाणी, औषध यांचा त्याग केला आहे. अंदाजपत्रकानुसार काम होत असेल तर माझी काही हरकत नाही आणि जर मी खोटं बोलत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा किंवा कार्यवाही करा, असे आवाहन समाजभूषण उत्तम गवई यांनी प्रशासनाला दिले आहे.
चांदूर रेल्वेच्या पुतळ्यासंबंधी मी माननीय उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी यांना दिलेल्या निवेदनाची त्यांनी पूर्णपणे शहानिशा न करता केवळ CO madam यांनी सादर केलेल्या अहवालालाच ग्राह्य धरून मला आंदोलन बेकायदेशीर आहे असं घोषित केलं आहे. मी माननीय SDO साहेबांना पुन्हा विनंती करतो की आपण काही एक्झिक्युटिव्ह डिप्टी इंजिनियर नाहीत, म्हणून पुतळ्याच्या बांधकामासंबंधी माझी जी मागणी आहे त्या मागणीचा शहानिशा करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती, जिल्हा परिषद विभाग अमरावती, नगरपालिका विभाग अमरावती तिन्ही विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या माध्यमातून त्या बांधकामाची चौकशी करावी आणि जर मी केलेले आरोप खोटे असेल, माननीय नगर विकास खात्याच्या प्रधान सचिवांनी मंजूर केलेल्या डिझाईनप्रमाणे काम असेल तर मला शासनाने दिलेला जो दंड आहे तो मान्य असेल, माझ्यावर कुठलीही कारवाई नाही तर संबंधितांनी पुतळ्याचा विटंबना करण्याच्या दुष्ट हेतूने चालवलेला जो उपक्रम आहे तो त्वरित थांबून आणि संबंधितावर कठोर कारवाई करावी. असे होत नसेल तर माझा जीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मोठा नाही असं मी गृहीत धरून माझं प्राणांतिक उपोषण उद्यापासून सुरू करणार आहे.
उपोषण मंडपाला रिपब्लिकन आघाडी, आम आदमी पार्टी तसेच वंचित बहुजन आघाडी यांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी भीमशक्ती संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट PS Khadse, प्राचार्य गोपीचंद मेश्राम, सुनील रामटेके, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गट, किरण गुडदे, समन्वयक संविधान संघटन ॲडव्होकेट दिलीप घरडे, सिद्धार्थ चिकटे, हरिभाऊ चौरे उपस्थित होते.
तर कृती समितीने जे तहसीलदार साहेब SDO यांना जे वेळोवेळी निवेदन दिले त्या निवेदनाची दखल घेऊन उपोषणकर्त्यांनी आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्याची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही सर्वजण माननीय तहसीलदार साहेबांना भेटायला आलो, पण त्यांची ते संबंधित कलेक्टर ऑफिसला मीटिंग असल्याने त्यांनी त्यांचे प्रतिनिधी माननीय नायब तहसीलदार तिवारी तिवारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी तहसीलदार साहेबाशी बोलणं करून दिलं. आमची मागणी एकच आहे की जो पुतळ्याचं काम जे होत आहे ते शासनाने जे ठरवल्याप्रमाणे झालं पाहिजे. जर होत नसेल त्याप्रमाणे तर तहसीलदारांनी फोनवर आम्हाला आधी सांगितलं, जर ते काम जर चुकीचं झालं असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही गुन्हे दाखल करू. आणि उद्या 12 वाजता आमच्यासोबत तहसीलदार तिथे कामाची पाहणी प्रत्यक्षरित्या काय घडलेलं आहे ते पाहायला आम्हाला उद्याला वेळ दिला आहे, म्हणून आम्ही उद्या अजून येणार आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.